नमस्कार मंडळी, मी दीपाली Swamideepkitchen या चॅनलमध्ये मी तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. मंडळी, आज ना स्वयंपाक करायचा खूप कंटाळा आला होता, पण आता कंटाळा आला म्हणून कोण जेवण सोडत नाही, म्हणून मी आज ढाबा स्टाईल दाल तडका आणि जिरा राईस केला. अक्षरशः मी शॉर्टकट घेतला असं म्हणायला हरकत नाही. आजची रेसिपी आवडली तर हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्सला, रिलेटिव्हला शेअर करा. चला तर मग मंडळी, रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी 1 कप बासमती तांदूळ घेतला आहे, छान निवडून धुवून घेतला आहे आणि भिजत ठेवलेला आहे. तांदूळ भिजत ठेवल्यामुळे तो लवकर शिजतो. आता जिरा राईस मी करून घेते. इथे मी पातेलं गरम करून घेतलं आहे, त्यामध्ये 1 चमचा तेल घालून घेते, अर्धा चमचा जिरे घालते आणि काही खडे मसाले घालते. 1 स्टार फूल, 1 मोठी वेलची, 1 दालचिनी, 4 ते 5 काळी मिरी, 3 लवंगा, 1 तेजपत्ता सर्व मी तेलामध्ये घातलेला आहे. आता तांदूळ पातेल्यात घालून घेते आणि चमच्याने एकत्र करते. तेलामध्ये तांदूळ चांगलं परतल्यामुळे तांदळाचे दाणे चांगले कडक होतात आणि त्यामुळे ते तुटत नाही आणि आपल्याला अख्खाच्या अख्खा राईस व्यवस्थित भेटतो. हे पहा, तेलामध्ये चांगलं मी परतून घेतलेलं आहे तांदूळ. आता पाणी घालते. इथे मी अर्धा तांब्या पाणी घेतलेलं आहे, ते मी तांदळात घालून घेतलेलं आहे. आता चमच्याने एकदा ढवळून घेते आणि अर्धा चमचा मीठ घालून घेते. मीठ मात्र चवीनुसार घाला. इकडं भात होईल तोपर्यंत मी दुसरीकडे डाळीला फोडणी देते. इथे मी डाळ तडका करण्यासाठी काही साहित्य घेतलेले आहे, ते तुम्हाला सांगते. 1 कप तूर डाळ शिजवून घेतलेली आहे, चांगला गाळ करून घ्यायचा. 2 कांदे बारीक चिरून घेतलेले आहे. 2 कांद्यांसाठी 2 टोमॅटोच वापरायचे, ते सुद्धा मी पातळ कापून घेतले आहे. 4 ते 5 लसूण मी चॉप करून घेतलेले आहे. 2 इंच अद्रक चॉप करून घेतलेले आहे. 2 हिरव्या मिरच्या बारीक कापून घेतलेल्या आहे. 2 बेडगी मिरच्या 3 भागात डिवाइड करून घेतल्या आहे. अर्धा चमचा काळी मिरी पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर, अर्धा चमचा किचन किंग मसाला, 1 चमचा अद्रक लसूण पेस्ट, थोडीशी कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे आणि काही सुके मसाले आपण जे रोज वापरतो तेच मी घेणार आहे. आता मी डाळीला फोडणी देते. इथे मी कढई गरम करून घेतली आहे. कढईमध्ये 3 चमचे तेल घालून घेते. तेल थोडंसं नॉर्मल गरम झालं की लगेच त्यामध्ये 1 चमचा जिरे घालून घेते. जिरे छान तडतडलं की लगेचच 2 बारीक चिरलेले कांदे घालून घेते आणि चांगले परतून घेते. कांदा लाईट ब्राऊन रंगावर परतून घ्यायचा. हे पहा, कांद्याचा छान रंग चेंज झालेला आहे. कांद्याला जास्त ब्राऊन करायचा नाही, तो काळा लगेच पडतो, म्हणून लाईट ब्राऊन रंगावरच तो तळून घ्यायचा. आता त्यामध्ये 2 हिरव्या मिरच्या बारीक कापलेल्या घालून घेते. 1 चमचा आलं लसणाची पेस्ट घालून घेते. आता पेस्टचा आणि मिरचीचा कच्चापणा जाईपर्यंत चांगली तेलामध्ये परतून घेते, त्यामुळे मसाला छान स्वादिष्ट लागतो. हे पहा, दोन्ही साहित्य मी छान परतून घेतले आहे. आता 2 टोमॅटो पातळ कापलेले ते घालून घेते आणि तेलामध्ये चांगली परतून घेते. टोमॅटो तेलामध्ये गळले पाहिजे.
आता मी त्यामध्ये अर्धा चमचा मीठ घालते, त्यामुळे टोमॅटो लवकर तेलामध्ये गळेल आणि चांगला आता एकत्र करते. गॅसची आच लो करते आणि कढईवर झाकण ठेवते, म्हणजे टोमॅटो लवकर गळेल. एका बाजूला भात झाला असेल, तो मी चेक करते. चमच्याने भात थोडासा हलवून बघते. हे पहा, थोडंसं अजून पाणी आहे, अजून मुरवायला लागेल. गॅसची आच लो ठेवायची, म्हणजे भात चांगला मुरेल. सुका आणि फडफडीत होण्यासाठी फक्त 5 ते 6 मिनिट लागेल. आता मी कढईवरचं झाकण काढते. हे पहा, टोमॅटो छान तेलामध्ये गळला आहे. आता चमच्याने हलवून घेते आणि थोडासा दाब देते, म्हणजे थोडाफार जाड असेल तर तो मॅश होईल. आता अर्धा चमचा काळी मिरी पावडर घालते, अर्धा चमचा जिरे पावडर घालते, अर्धा चमचा किचन किंग मसाला घालते, 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा धने पावडर आणि थोडीशी हळद घालून घेते. मसाल्यामध्ये थोडीशी हळद घालण्याचं कारण डाळ शिजवताना मी हिंग आणि हळद घातली होती, त्यामुळे मी हळद थोडीशीच घातलेली आहे आणि हिंगाचा मी आता वापर केलेला नाही. हे पहा, इथे मी सर्व मसाले तेलामध्ये एकत्र करून घेतले आहे. आता शिजवलेली डाळ कढईमध्ये घालून घेते आणि चमच्याने मसाल्यामध्ये डाळ एकजीव करून घेते. हे पहा, डाळ खूपच थिक आहे. आता मी पातेलं धुवून घेते आणि ते पाणी डाळीमध्ये घालते, म्हणजे डाळ थोडीशी पातळ होईल. ते मी 1 ग्लास पाणी घालून घेतलेलं आहे. आता डाळ पुन्हा एकदा चमच्याने हलवून घेते आणि 1 चमचा कसुरी मेथी हातावर क्रश करून घालते, त्यामुळे डाळ अतिशय चविष्ट लागेल. आता चमच्याने एकदा डाळ ढवळून घेते, म्हणजे कसुरी मेथी छान मिक्स होईल. आता अर्धा चमचा गरम मसाला घालून घेते आणि चमच्याने डाळीमध्ये एकत्र करते. आता अर्धा चमचा मीठ घालते. मीठ मात्र चवीनुसार घाला. मगाशी आपण अर्धा चमचा मीठ घातला होता, त्यामुळे आता बेतानीच मीठ घाला. आता चमच्याने चांगली डाळ मी हलवून घेतलेली आहे. आता झाकण ठेवते आणि 1 ते 2 उकळ्या काढून घेते. एकीकडे भातही शिजला असेल. आता मी पातेल्यावरचं झाकण काढते आणि चमच्याने भात थोडासा हलवून बघते. हे पहा, भात चांगला सुका फडफडीत आणि लांब सडक झालेला आहे. इथे आपला जिरा राईस झालेला आहे. आता थोडीशी वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालते आणि भातामध्ये मिक्स करते, म्हणजे आपला परफेक्ट जिरा राईस तयार झालेला आहे. आता राईसचा गॅस बंद करते आणि डाळीला तडका देते. इथे मी तडका पॅन गरम करून घेतला आहे. त्यामध्ये 2 चमचे साजूक तूप घालते. तूप थोडंसं नॉर्मल गरम झालं, 2 इंच अद्रक चॉप करून घेतलेलं आणि 4 ते 5 लसूण पाकळ्या चॉप करून घेतलेल्या तुपामध्ये घालून घेते आणि 2 बेडगी मिरच्या 3 भागात डिवाईड केलेल्या त्या घालून घेतल्या आहे. आता चमच्याने छान एकत्र करते, म्हणजे तूप सर्व साहित्याला व्यवस्थित लागेल. आता 1 चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर घालून घेते आणि चमच्याने एकत्र करून घेते, म्हणजे छान तुपाला रंग येईल. आता तडका मी डाळीला देते.
हे पहा, डाळीला किती छान तडका बसलेला आहे. मंडळी, डाळीचा लुक बघा, प्रॉपर ढाबा स्टाईल दाल तडका तयार झालेला आहे. आता वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालते आणि गॅस बंद करते व कढईवर झाकण ठेवते. इथे आपली दाल तडका तयार झालेली आहे. आता गरमागरम जिरा राईससोबत दाल तडका सर्व करते, त्यासोबत कांदा, लिंबू आणि टोमॅटो. हे पहा मंडळी, दाल तडका दिसायला जेवढी ढाब्यासारखी दिसते ना, तेवढी चवीला ढाब्यासारखीच लागते. एकदा ही रेसिपी घरी करून पहा. आजची दाल तडका आणि जिरा राईसची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून सांगा. जर रेसिपी आवडली असेल तर चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून माझ्या नवीन रेसिपीच्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळेल. चला तर मग मंडळी, पुढच्या नवीन रेसिपीला लवकरच भेटू. तोपर्यंत छान छान खा आणि मस्त राहा.